कली नवरत्नी ताळ साज कवड्याचा घालून साजनी, माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली, माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली.
माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली, माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली.
हलकी बाज तू संबळ कली नवरत्नी साज कवड्याचा घालून साजनी, साज कवड्याचा घालून साजनी, माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली, ही माझी अंबाबाई बाण खेळू लागली, अंबाबाई बाण खेळू लागली.
आई राजा उदे उदे सदानंदीचा एक उदे बोल भवानी माते की.
बैसली भंडारान पिवळे झाली, या विनगऱ्याला झोड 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 मुलरायाचं नाम गोड गोड देवा
या देवाचे नाम मुखी गोड देवा गोड, मलुरायाचे नाम मुखी गोड देवा.
देवाचे तख्त बांधले खडाखडी, साजरची लेजडी, देवाचे तख्त बांधले साजरची लेजडी, फुलाचा हार होतो बादल पिकला जडी, फुलाचा
निंबळकरचा उतारा,
निंबळकरचा सपनीचा धार साहेब मलखान महाराज.
या देवाचे नाम मुखी गोड देवा गोड, मलुरायाचे नाम मुखी गोड देवा गोड.
देवाची पूजा होती सुंदर, मृत्युलोकी गजर, देवाची
पूजा होती सुंदर,
मृत्युलोकी गजर गेली
वैकुंठाला खबर.
देवानले अंबर शिवाजी
म्हणे विष्णू हा देव खरा, देव खरा.
म्हणे विष्णू हा सपनीचा धाड साहेब मलखान महाराज.
या देवाचे नाम मुखी गोड देवा गोड, मलुरायाचे नाम मुखी गोड देवा.
बोल सदानंदाचा वरती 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 हे सदानंदाचा.
या देवाचं नाव. भैरवनाथाला गुलाल आणि ह्याला जर म्हसोबा म्हणावा, शिंबूड काढू का माझ्यावाला?
गुलाल याला लावा सिंदूर. नको नको तुला नको.
काढू का? मग
सिंदूर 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 सिंदूर.
शेंदूर म्हण ना. देवट्याला येडवाकडे बोलू नको.
नाही नाही नाही,
आज हा लाईटीचा उजेड कोणासाठी आणि त्या दिवटीच्या उजेड कोणासाठी?
ह्यो मान्यवा करता आहे. ह्या तेहतीस कोटी देव जागवण्याकरता आहे.
म्हणजे हे तेहतीस कोटी देव जागा ठेवणारा माणूस कोण?
ड्युटी आहे.
देवटा आहे का नाही?
हो हो नाही नाही.
मग त्याला येडं वाकडे बोलू नको. कसं आहे माहितीये का, देवट्या पाडलाय मालक, त्याला जास्त काही येडं वाकडे बोलू नका.
काय मालक? नाही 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 नाही.
म्हणजे अंबाबाईची वारी आली, अंबाबाईला मान दिला, भैरवनाथाला मान दिला, आता खंडेराला मान द्यायचा, पण त्याच्या आधी दिवट्याला मान दिला पाहिजे का नाही?
दिलेला आहे, दिला. हो. ड्युटीची मान मोडू काय?
मान नको मोडू, त्याला मान दिला पाहिजे, पण दिवट्याला मान द्यायचा आहे.
मान
दिवट्या ये इकडं पुढे ये.
कोण?
दिवट्याला मान द्या ताबडतोब आणि दिवट्याला वाघ्यांतर्फे सत्कार करा. दे मान दे आणि कपाळाला दे, तुला रातचं दिसत नाही,
कपाळ कपाळ
कपाळालाच लाव.
देऊ का मान?
ते
हा लवकर दे. ए, ए, लागलं का त्या एटीएम मध्ये हात घालाय? अरे कपाळ दिसत का नाकाच्या खाली? बघ ना कपाळ.
नाकाच्या खाली नाही, नाकाच्या वरी.
मग वरती काय? वरती बघ रे. हा ए ती विणी पडली बघ. प्रणव लाव, मान लाव.
काय
हम्म. चांगला मेकअप कर.
आता काय करा
मिशा काढल्या का? पांढऱ्या काढ. झाला का? त्याला हार घाल बघ, तिथे समोरच हार आहे, दोन हार. सत्कार कर आणि वाघ्यांतर्फे एखादं फळ खायला दे त्याला घाटावरचं. झाडात राव उभा, हार घाल, सत्कार कर. ती शेजारी येते.
अक्षाला उठवाय पाहिजे, अक्षाला पाठवाय पाहिजे. प्रथम इकडे बघ रे जरा. वर्षाला.
थांबा थांबा, नंतर काढा फोटो, अजून आहे.
इकडे बघ वर.
ए बसन का?
त्याचं नाव टाकतील ना.
घाल गाळ्यात घाल.
अहो, दुसरं घ्या.
हम्म, त्याला वाघ्यांतर्फे फळ खायला दे आणि एकदम नाजूक फळ दे की तोंडात बसलं पाहिजे लगेच.
देऊ का?
दे लगेच दे. हे हे धर दादा. हा बोल फिर, सर्वांना नमस्कार कर, फोटो काढून घे. जाऊ तिकडे शूटिंग चालू आहे, तिकडे मावशीकडे पण बघ.
वर बघ जरा.
हे थांब, त्यांना फोटो काढू दे. ते तिकडे हा बघितलं का? आणि म्हण म्हणा आता तो आमचा वाघोबा म्हणत तसं म्हणायचं बरं का पाठीमागं.
मन सदानंदाचा.
ए नीट म्हण ना.
मन परत सदानंदाचा.
ए ए आता पाठीमागं माईक लावतो का ते?
मग आता पुढे नाही बोलत, मागून तरी बोलत.
त्याला काय अजिबात त्याला येडवाकडे बोलू नको. त्याचा लिंबू काढ आणि त्याला ताबडतोब मुरळी संघ नाचायला घे. चल आता गवळण घ्यायची. ए तसं थांब. चला मुरळीबाई बाई. ही बाई पितली माझी बांगडी बांगडी बांगडी, हा जोरात ती माझी बांगडी बांगडी बांगडी. हे बाई ग पितली माझी बांगडी बांगडी, बाई ग पितली माझी बांगडी बांगडी बांगडी. ऐ. ही तुझी नाट्य तुझी मस्करी श्रीहरी, तुझी नाट्य तुझी मस्करी श्रीहरी, पिता काना तुझी रे,
नाही बरी
पिता काना तुझी रे,
नाही बरी
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भाई, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची.
ही लग बघ लग बघ
माझ्या रायाची,
ही लग बघ लग बघ अवघ जेजुरी जायाची.
माझ्या रायाची.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगर सईबाई.
पिवळी झाली माझी ओटी बाई, ओटी ग ओटी बाई ओटी.
पिवळी झाली माझी ओटी बाई, ओटी ग ओटी बाई ओटी.
पिवळी झाली माझी ओटी बाई, ओटी ग ओटी.
आणि सदानंदाचा इकडे बोलल्यानंतर ना घाटावरती अक्षर टाका. मचापा सुनचारिती नरहरी पर्यंत तुझा लिकृती नेत्री वा
वामन परशुराम तिसरा
श्रीराम श्री
तापती
ऐसी
अवतार सात मग तो
द्वापारी
आठवा
श्री कृष्ण
कलिमार्गी बौद्ध नववा.
कलंकी पुढे धाव शुभम सदानंदाचा
येळकोट. हे मल्हारी नवरा झाला हळद लागली देवाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली देवाला.
सदानंदाचा.
ये
बाल म्हाळसाचा बाई भक्ता मला ईशावर धन्याचं तोरण भंडाराचं दिलं देवानं भंडार केला भंडार केला. हे लागलो तुझ्या पायारती ओ वाळू खंडेराया. मला तुझ्या टाळ्या कशा आणि तिथं डोंगर वरून गंगा घालून पाय स्थळीन केला इला दैवात आणि दिले देवी देवी. हात वरतो जरा. हे जी तुरी मल्हारी ठणकाय जावे, मळपेंबर मल्हारी ठणकाय जावे, अंबाबाई तू ठणकाय जावे, नाथ भैरवनाथा ठणकाय जावे, मांढरची काळूबाई ठणकाय जावे. हे ठणकाय जा देवा ठणकाई जा, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हा. कवला दिन मलू देवाला व वीर भंडार जे जे मार्तंड मल्हार अन हारो हार हारो हार तुम्हाला तुम्हाला बोला सदानंदाचा अंबाबाईचा मांढरच्या काळूबाईचं भैरवनाथाची चांगले करे पदार महाराज की.
त्या पिशव्या तुम्ही बाहेर ठेवा आपल्या त्या पारड्याने.
इथे नाही असं पुढं.
तुम्ही मगाशीच गाडीत ठेवून या आपली. बाहेर ठेवा, काय नाही बाहेर ठेवा.
अजून आणू?
नाही इथं बा- इथं बाहेर ठेवा आपल्या इथं साईडला तिथं.
त्याला गादी भरायलाच लागते.
मग जाताना घेऊन जातो. तसं काय नाही, इथं पायदळी नको धक्का बिका लागतो येडायचा मागं
बघा बघा. थांब थांब ना, एवढं तांदळाचं ठेवते. एवढं तांदूळ थांब थांब बघा. चिल्लर दिली का? आई तांदूळ. दादा घे वापस.
ये इथं. ह्याच्यात सगळं ते सोन्याचं केळीचं फुल घे.
ते केळीचं फुल आण.
केळीचं फुलं समोरच आहे. ते पंचरत्न आहे ना, त्या ह्याच्यात पण होतं पिशवीमध्ये.
हे काय इथं आहे ना? नाही त्या हो त्या त्याच्यात.
वाळून वाळून तेवढं झालं. ते फुल मोठं होतं.
एक दिसला आता नवरण्यासारखं आहे. तांदूळ घ्या अजून तांदूळ.
आलं तर पातेलं द्या ना.
किती झाले आता?
चौघी चौघी झाली. काकी बी आहे ना कोमल आहे. मम्मी मम्मी.
कोमलताई त्यातलं ते काढायचं ना.
खाली यायचं.
दारा ठेवा हे तिजोरीत.
हे साईडला ठेवा पेपरमध्ये बांधून थोडं.
घे. ओवळा. साखर टाका, साखर द्या हातावर, फुलं टाका
इथे.
हातावर, साखर तांदूळ टाका, ओवळा. बोल मांढरच्या काळूबाईचा, बोल आई राधा, बोल भवानी माता की.
अक्षदा साखर त्या परडीत ठेवा, तिला सारा.
साखर ठेव. साखर साखर.
कापूस झोपाळा.